नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? हो का, आता माझं पण चाललंय बरं का आवरायचं काम. घरात तुम्हाला सांगते भांडी कुंडी, पावसा पाऊस वा पावसाचं वातावरण झालंय ना. कुणा कुणाला आवडतात ह्या वाट्या खायला? मला तर आवडतात बरं का, खाते मी. आता हो का मी सामान आणलेलं आहे ही गाठायचं, गळ्यातली ही गाठायसाठी. आता डोक्यात विचार चाललाय माझ्या, म्हणजे आता गाठायला इथं तर येतच, त्यात काय वाद नाही. आणि तुमची पूनम ताई म्हणाल असलं म्हणजे विणतलं ही सगळं गळ्यातली गाठती, जमतं मला गाठाय. अगाय पडलं या ही खायला. तर रक्षाबंधन झाली, रक्षाबंधनला काय गेली ना माहेराला, ती तिकडं पण तसं चाललंय माहेरात, घरोघरी मातीच्या चुली. आणि कुठं जाता नाही गेली. नवऱ्याला दवाखान्यात लावला, नवऱ्याचा आलता फोन, <clears throat> बरं नाही झालं, खड्डा पडलाय खड्डा. डॉक्टरने सांगितलंय तीन महिनं तीन महिनं घाम येईल असं कोणतंच काम करायचं नाही. म्हणजे आता थोडंसं हिंडलं तरी माणसाला घाम येतो या, म्हणजे आता उष्णता असल्यावर येतोच घाम, तुम्हाला तर माहितीच आहे. मग आता डॉक्टरला डॉक्टरने सांगितलंय तीन महिनं, नवऱ्याला सांगितलंय खाटाच्या खाली उतरायचं नाही. बोला पुढं काय करायचं भाऊ बहिणीनं? हे काय आपण असं खोपडीत हे असलं की खायचं, काय करायचं? तर तुम्हाला सांगते, काल आलं होतं मला गाठायला आले ते दोन गळ्यातले, तर एक दिलं गाठून बरं का मी, पण घंटेला काय गाठलं नाही, मटेरियल नव्हतं माझ्याकडं गाठायचं. म्हणजे <clears throat> घंटेला लागत नाहीत वय दोर माग, हो का आणलंय मी, हो का घंटेलचं काळा दोरा. आणि हे घंटेला साठी लागत नाहीत का बदाम, हे गाठायला घंटेल हे लागतं. आणि हे मनी संपलं होतं काय, ठीक आहे, काळं मणी पिवळं मणी हे आणल्यात गळ्यातली गाठायला. बटणं बटणं लागते ती ना. आता मी एकट्या काय माल भरायला कुठं जात नाही भाऊ बहिणीनं. बघा आपलं थोडं थोडं लागल तसं आणत असती. तर घरी बसून असतं चलतं बरं का माझं बरंच असं काय बी काम जी येईल ती, जे हातात येईल ती. तर आज तुम्हाला सांगते, यावगाचा बी आलता सकाळी फोन. यावगा बी गेली वाटतं माहेराला, असू द्या जाऊ द्या. तर असं आणलंय मी गाठायचं सामान. तर काय काय दिवस आहे ना भाऊ बहिणीनं, जरा डोकं लय विचारात जातं हो माझं, पण नाही सांगत कुणाला. खाते आता ही गळ्यातली गाठायच्यात मला काम आलंय गळ्यातले गाठायचं. आता दोन तीन बाया येऊन गेल्या थ्रेडिंग करून, तेवढं दहा पाच दहा पाच आपलं होत्यात परपंचात खर्चायला. काय म्हण लागत नाही भाऊ बहिणींना परपंचात. जी माणूस हँडल म्हणजे ज्या बहिणी संसारात करतात त्यांना माहीत असेल परपंचाला काय म्हणून लागत नाही. हा रात्री काल मी सकाळी जेवली होती भाऊ बहिणींनो, रात्री काल मी इरबळ जेवली नाही, रात्री सुद्धा जेवली नाही. आता खाल्ली मी एक चपाती. हम्म आणि मी भाकरी कालवणाशिवाय दुसरं काय खात नाही भाऊ बहिणीनं, फक्त भाकरी आणि कालवण.
तर पुरीच्या लग्नाचं मी आता एक व्हिडिओ टाकला, त्याच्या मला बऱ्याच बहिणीच्या कमेंट आल्या त्या की अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्नाला ही नाही, कायद्यानं गुन्हा आहे. अहो आणि म्हणजे सांगतात ती कायद्यानं गुन्हा आहे, अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न करायचं नाही. तर माझंच काय काय टायमाला डोकं हँग होतं या, करू तर काय करू. बाप ह्यो असा त्यांचा, एक बोललं की एकच बोलतो. बऱ्याच बहिणींच्या कमेंट आल्यात, वाचल्या मी आता, काय निम्या अर्ध्या वाचल्यात, मी सगळ्या काय वाचल्या नाही त्या. तर एक कोण बहीण आहे ती तर काय म्हणली माहितीये का, म्हणजे सगळ्या भाऊ बहिणींनी काही चांगलं सल्ला दिल्यात, पण काय काय यांनी केल्यात बरं का त्यावर बी वाईट कमेंट. तर कसं आहे, वाईट कमेंट करायला चान्स सोडत नाही तर लोक, ही तर मला माहिती आहे. कष्ट करून खाणाऱ्याला बी खाऊ देत नाही तर, आणि चोऱ्या करून खाणाऱ्याला बी खाऊ देत नाही तर, अशी लोक आहेत ह्या जगात भाऊ बहिणीनं. तर ती तर काय म्हणलं माहितीये का, आव्या संग लगीन लावून दे. बघा मग बोलण्याची पद्धत. मग आज एवढ्या लोकांच्यात राहायचं, त्यांचं बोलून घ्यायचं, घेण्या देण्याचं टेन्शन टेन्शन येत असेल का नसेल डोक्याला? लय येतं, पण तरी पण मी कानात टाकते भाऊ बहिणींना. सगळ्याला राग येतो, सगळ्याला बोलल्यावर राग येतो, कुणाला राग येत नाही, सगळ्याला येतो, पण तरी पण कानात टाकायचं आणि पुढं चालायचं. वाईट वाटलं बरं काय, कोण बहीण आहे तिची कमेंट वाचून ती, पण असू द्या, बोट उचलणारी पाहिजेत. मी त्याच्यात व्हिडिओमध्ये बोलली काय, त्यांनी कमेंट काय केली. आता ज्या बा बाकीच्या बहिणींनी जी सल्ला दिलं मला ते माझ्या चांगल्यासाठी चांगलं दिल्यात आहे. पण भावा बहिणीनं काय करू मी पण, हो का जमाना हे असा निघालाय. मी दोन दिवस झालं ते बा एक घटना बघितली, म्हणजे दोन दिवस झालं न्यूज चॅनलला एक घटना दाखवली बघा बदलापूरची. पुरींचं जीवन असं बाहेर सुरक्षित नाही व, बारकाल्या लेकरांपासून ते मोठ्यापर्यंत. आणि दखल घेणारे आपल्या म्हणजे आता कसं आहे, पै पैशा पाण्यावाल्या माणसांचं जी जास्त ज्याच्यापाशी पैसा पाणी आहे ह्यांचं चला ना, तर आपल्यासारख्यांचं कवा चालायचं. मी तर पुढचं ऐकू ऐकूच एक एक दिवस माझं टेन्शन मध्ये जाते, विचार करते. आता चार वर्षाच्या पुरीवर बल पुरींवर दोन मुलींवर बलात्काराचं ती चाललेली चॅनलला मी बातमी बघते. एवढं टेन्शन येतंय की बाहेर मुलींचं जीवन असं बाहेर सुरक्षित नाही. आणि आपण तरी कवर लेकरांच्या मागं काही हिंडणार आहे का? शाळेलाही जात्यात पुरी, पुरींचं बाहेर जीवन एक असं सुरक्षित नाही. आणि लोक इतकी विचित्र झाल्यात, इतकी बिघडल्यावानी करायला लागल्यात. तुम्हाला सांगते आता थोडक्यात ह्या कमेंटवरनंच सांगते मला. आता जी कमेंट आली की आव्या संग लगीन लावून दे, आता ती जर एक बाय असल तर ती एकदम खालच्या पातळीची दिसती का माहितीये का? ती म्हणते मामा संग लगीन लावून दे पुरीचं, माझ्या सक्का मामा तिचा आहे तो. आता बाहेरच्या नात्यानं लागत असतं तर ठीक आहे तिने कमेंट केलेलं, पण तो आव्या सक्का मामा आहे तिचा. आणि तिने कमेंट काय केली की आव्या संग लगीन लावून दे तुझ्या पुरीचं. तर अशी भाऊ बहिणीनं इतकी विचित्र लोक बोलतात. एक एक दिवस इतकं जीवाला खाऊन घेते मी, तर लय खाऊन घेते. म्हणजे इतकी खालच्या पातळीची लोक आहेत. आता ही बाहेर घटना घडत्यात हे जर वेगळंच आहे, पण एक बाया माणूस असून सुद्धा बायांना अशा वाईट वाईट बोलते त्या. ह्याच्यावरनं तर मला अजून पण वाईट वाटतं का माहितीये का? एक बाईच बाईची पण दुश्मन असते, बाया बाया पण बाया संग दुश्मनी करते त्या बघा मग, ती पण घेण्या देण्याचं ना नातं ना गोत ना आपण जवळून एखाद्या माणसाला ओळखत ना काय होत, तरी पण दुश्मनगिरी. कसं व्हायचं भाऊ बहिणीने? विचार करते मी, विचार. टेन्शन येतं काय काय टायमाला मला की कशी कशी लोक ह्या जगात आहेत. हा आता ज्या बाकीच्या बहिणींनी जी जी दिलेलं सल्लं येतं ती मला एकदम पटत्यात, बरोबर आहे, पण काहीतरी मजबुरी असेल भाऊ बहिणीनं माझी, म्हणून मी असा डिसिजन घेत असेल. हा आता बाकीच्या बहिणी जी मला म्हणते ते पूनमताई पिया लहान आहे अजून, तिला शिकवा, तिचं शिकायचं वय आहे. मस्त मला पटतंय तुमचं सगळं पटतंय. मला तरी वाटतंय का की मी असा माझ्या पोरीच्या बाबतीत असा निर्णय घ्यावं? नाही वाटत मला. पण काय नाही काय माणसाची मजबुरी असते हो.
कुठल्या बी गोष्टीला माणूस आहे ना, काय बी काय काय टायमाला माणूस आहे ना मजबुरीने कुठलं बी डिसिजन, कुठला पण निर्णय घेत असतो. त्या माणसाची मजबुरी आपण पुढच्या माणसाची कधी बघत नाही, बरोबर का नाही? जी पुढच्या माणसाची जी काय मजबुरी असेल ती आपण बघत नाही, पण समजून घेणारी कमी आणि त्रास देणारी जास्त आहे ते ह्या जगात. ही जग लय वाईट हो भाऊ बहिणींनो. मला कसं वाटतं माहितीये का, आपलं जसं आपल्याला जसं पुढच्या माणसाचं दुःख बघून डोळ्यातून पाणी येतं, तसं आपलं दुःख बघितल्यावर काय माणसं एवढी म्हणजे दुसऱ्याच्या दुःखावर मीठ कशी काय, मलम कशी काय चोळू शकतात? हा, ती कलियुग आहे म्हणतात, ती चुकीचं नाही, कलियुग आहे. इथं आहे ना माणस माणूस माणसाला किंमत देत नाही. दुनिया लय बेकार निघाली भाऊ बहिणीनो. बारकाली लेकरं सुद्धा काही लोकांना म्हणजे आता ही जी अशा घटना घडतात ह्यांना बारकाली लेकरं सुद्धा कळाना ती. हा, म्हणजे इतकी विचित्र माणसं निघाल्या ती. या तसल्या माणसांना बोलायचं सोडून गरीबाच्या मागं माणूस हात धुवून लागतोय. म्हणजे बघा, येईल का नाही वैताग येण्यासारखं आहे का नाही सांगा तुम्ही. मला तर विशेष वाटतं ह्या लोकांचं. अरे जी माणूस आहे ना ह्या जगात आहे ना, म्हणजे ही अशा घटना ही घडत्यात, अशांना तुम्ही बोलायचं, अशांना अशांच्या विरुद्ध आवाज उचलायचा, तर तुम्ही गरिबांच्या मागं हात धुवून लागताय. ह्या गोष्टीचं वाईट वाटतं कधी कधी.